हाय, हॅलो, नमस्कार. मी उषा स्वागत करते तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये. तर आजचा ब्लॉग खूप जास्त सुंदर आणि इंटरेस्टिंग असणार आहे. तर आज आम्ही इथे एका मंदिरात जाणार आहोत जे खूप फेमस आहे. श्रीरामांचं हे मंदिर आहे जे ओरछा या ठिकाणी आहे. तर आम्ही आता तिथे जात आहोत. व्हिडिओ पूर्ण नक्की बघा. तिथल्या गमती जमती, तिथे अजून वेगवेगळं काय विशेष असं आहे तर ते तुम्हाला या व्हिडिओत पूर्ण समजणार आहे. तर आम्ही रेडी झालेलो आहोत. ओरछा येथील श्रीरामांच्या मंदिरात जाण्यासाठी रिक्षा दारात येऊन थांबलेली होती. मुलं छान आनंदात होते. आज काहीतरी मज्जा करायची म्हणून खूप जास्त एक्सायटेड होते. पटापट जाऊन रिक्षामध्ये बसली आणि नंतर आम्ही निघालो ओरछाला जाण्यासाठी. ऊन छान पडलेलं होतं, परंतु थंडीचे दिवस चालू आहे. खूप जास्त थंडी आहे, हवेत खूप जास्त गारवा आहे. रिक्षाने आम्हाला ओरछाला जाण्यासाठी तीस मिनटं वेळ लागले. थंडी भरपूर जास्त असल्यामुळे स्वेटर, टोपी, सॉक्स, ट्रॅकसूट वगैरे घालून आम्ही छान मस्त तयार झालेलो होतो. सकाळी सकाळी पटकन दर्शन होईल यासाठी आम्ही लवकरच निघालेलो होतो घरातून. तर दुकानं उघडण्याची तयारी सुरू होती. मंदिरासमोरच एक दादा छान ताजी फुलं विकत होता, तर आम्ही तिथूनच देवासाठी फुलं आणि प्रसाद घेतला. फुलांमध्ये तुम्ही बघू शकता गुलाब, कमळ आणि झेंडूची फुलं खूप ताजी होती. मधमाशा देखील फुलांमधील म मध गोळा करत होत्या आणि फुलांचा सुगंध इतका काही दरवळत होता ना, खूप प्रसन्न वाटत होतं त्या ठिकाणी. गुलाब आणि कमळाची फुलं घेऊन थोडा प्रसाद घेऊन आम्ही लगेचच मंदिराच्या दिशेने निघालो, कारण नंतर फार गर्दी होते, कारण बारा वाजेनंतर मंदिर पुन्हा बंद होतं. या मंदिराची विशेषता अशी आहे की येथे श्रीराम प्रभूंना राजा म्हणून पूजलं जातं आणि या मंदिरामध्ये श्रीरामांना प्रॉपर गार्ड ऑफ ऑनर देखील दिलं जातं. तर हा समोर जे इमारत तुम्हाला दिसते हेच ते मंदिर आहे, ज्या ठिकाणी श्रीरामांना देव म्हणून नाही तर राजा म्हणून पूजलं जातं. आणि त्याच्या बाजूलाच या मंदिराच्या समोरच एक गणपतीचं मंदिर आहे जे समोर तुम्हाला दिसत आहे. ही देखील तीन मंजिल इमारती आहे. याची कळस बघू शकता किती उंच उंच कळस आहेत. श्रीरामांचं मंदिर हे आतमधून देखील तितकंच मोठं आहे आणि तितकंच आकर्षक आहे. इथे देवाच्या समोर जर उभं राहिलं ना, मन खूप प्रसन्न होतं. मंदिराच्या बाहेर चप्पल बूट वगैरे काढण्यासाठी अजून काही इतकी सोयीसुविधा झालेली नाही, कारण इथे भरपूर असं बांधकाम काम चालू आहे. आणि मंदिरामध्ये चमड्याच्या ज्याही वस्तू आहे ना, तर त्या नेण्यास सक्त मनाई आहे. दर्शन झाल्यानंतर मलाही थोडंसं कुंकवाचा करंडा वगैरे घ्यायचा होता आणि मुलांनाही काही खेळणी आम्ही घेतल्या आणि मंदिराच्या समोरच असलेला जहांगीर महालाकडे आम्ही निघालो. हा समोर जो दिसतोय ना हा तुम्हाला, तर तोच आहे जहांगीर महल. हा महल रा बुंदेलाच्या राजांनी जहांगीरच्या स्वागतासाठी, मुघल सम्राट जहांगीरच्या स्वागतासाठी हा महल बांधलेला होता. तुम्ही बघू शकता अजूनही हा महल.
मजबूतपणे उभा आहे. हा महल सोळाव्या शतकामध्ये बांधलेला आहे. त्यावेळी बुंदेलाचे राजा आणि मुघल सम्राट जहांगीर यांचे संबंध खूप मैत्रीपूर्ण होते आणि म्हणूनच त्यांच्या स्वागतासाठी हा महल बांधला होता. तर काही दरवाजे इथे निखळलेले आहेत. मंदिर या जहांगीर महलाच्या आतमध्ये प्रवेश केल्यानंतर तुम्हाला समोर जो दिसतोय तो शीश महल आहे आणि उजव्या बाजूला हा सभा मंडप आहे. आपण सभा मंडपामध्ये जाऊया आणि बघूया खरंच किती भव्य आणि आकर्षक आहे. जसेही आपण सभा मंडपात गेलो की तुम्हाला दिसेल समोरच राजाला बसण्यासाठी छोटासा स्टेज आहे, वरती चढण्यासाठी पायऱ्या आहे आणि हे सुंदर असं बांधकाम आहे. वरती जर बघितलं ना तर आपण या मंडपाच्या वरच्या बाजूला पशु पक्षी प्राणी यांची इतकी आकर्षक सुंदर अशी रचना केलेली आहे, तीही दगडांच्या स्वरूपामध्ये. परंतु इथे कॅमेऱ्यामध्ये इतकं काही क्लिअर दिसत नाहीये, परंतु खरंच खूप सुंदर हे म्हणजे कोरीव काम जे आहे ना ते खरंच खूप छान केलेलं आहे. याच ठिकाणी बहुतेक त्यावेळी काही सभा होत असायच्या. इथे राजा किंवा राणीला बसण्यासाठीची जागा असावी. इथूनच समोर असलेल्या पायऱ्यांनी आपण वरती गेलं की आपल्याला हा समोर दिसतोय तो शीश महल. त्या काळी हा शीश महल बाहेरच्या बाजूने संपूर्ण काचांनी सुशोभित केलेला होता. आता इथे गाड्या, फोर व्हीलर, रिक्षा वगैरे येत असतात, परंतु आम्ही तर पायीच आलेलो होतो. जसंही आपण तिकीट देऊन मध्ये एंट्री केली की आपल्याला हा शीश महलमधून अशा प्रकारे काही दिसतो. याचं जे बांधकाम, याची जी वास्तुकला आहे ना ती चारही बाजूने एकसारखीच आहे. पाहण्यासाठी खरंच खूप आकर्षक आहे. इथे नवरी नवरदेवाचे काही प्री वेडिंग शूट देखील होत असतात. आम्ही गेलो तर त्यावेळी देखील एका नवरीचा प्री वेडिंग शूट चालू होता. आपण वरती या शीश महालाच्या तुम्ही चौथ्याही मजल्यावर गेले किंवा पहिल्याही मजल्यावर असले तरी तुम्हाला जेही बांधकाम असेल ना ते तुम्हाला एकसारखंच दिसणार आहे. परंतु इतकं काही मजबूत आणि खूप काही आकर्षक आणि एकसारखं हे बांधकाम आहे. खरंच वास्तुकलेचा हा एक उत्तम नमुना आहे. हा राजमहल म्हणजेच हा शीश महल, त्यानंतर ह्याच महलाला जहांगीर महल म्हणून ओळख आहे. हा पाहिल्यानंतर आम्हाला इथेच असलेली बेतवा नदीवरचं जे बोटिंग पॉईंट आहे तिकडे देखील जायचं होतं. तुम्ही बघू शकता मी इथे पहिल्या मजल्यावर आल्यानंतर असा काही या महलाचा आतमधला काही व्ह्यू होता. खरंच खूप सुंदर वाटत होतं. आम्ही एकच मजल्यावर गेलो आणि लगेचच खाली उतरलो, कारण आम्हाला अजून दुसरीकडेही ओरछामध्ये असलेली ठिकाणं पाहायची होती. शीश महालाच्या आतमध्ये समोरच एकदम मध्यभागी कारंजासाठी देखील काही छान अशी व्यवस्था केलेली होती. सर्व रूम देखील सेम आणि बांधकाम देखील सेम. आम्ही जहांगीर महल पाहिला आणि तेथूनच जवळ असलेल्या बेतवा नदीवरील हा बोटिंग पॉईंट अगदी एक दोन किलोमीटरवरतीच आहे. तर आम्ही तिथे गेलो. तिथे देखील इतके काही सुंदर मंदिरं आहेत. शिवशंकरांचं मंदिर, गणपतीचं मंदिर, महालक्ष्मीजींचं मंदिर. इथेही तीन चार मंदिरं शेजारी शेजारी होते, पण तिन्ही तुम्ही मंदिरं बघू शकता. खरंच खूप सुंदर तीन तीन मजली हे मंदिरं होते आणि कळस तर त्याची खूप आकर्षक आणि खूप उंच होते.
एका बाजूला मंदिरं, दुसऱ्या बाजूला नदी आणि मध्येच असलेले या प-, परिसरामध्ये घुडसवारी किंवा उंट सवारी, तसंच ही, अ, इलेक्ट्रॉनिक बाईक सवारी याचा देखील आनंद पर्यटक घेऊ शकतात. तर माझ्याही मुलांचा हट्ट होता की आम्हाला उंटावर बसायचं, तर त्यांनी छान मस्त एक उंटाची राईड केली आणि त्यानंतर आम्हाला बोटिंग देखील करायचं होतं. समोरच नदीमध्ये बोटिंग देखील आपण करू शकत होतो आणि तिकीटही इतकं काही जास्त नाही, शंभर रुपये एका माणसाचं तिकीट आहे, परंतु छान मस्त आपण पाच ते दहा मिनिट बोटिंग करू शकतो आणि, अ, सुविधा देखील तितकीच सुंदर आहे. मुलांचाही आनंद छान म्हणजे एन्जॉय करत होते ते देखील आणि आम्हालाही बघायला खूप मस्त वाटत होतं. खूप काही गर्दीही नाही, खूप सुंदर आणि, अ, नेहमीच गज, अ, नेहमीच, अ, गजबजलेलं हे ठिकाण म्हणजेच ओरछा. एकदा जर तुम्ही मध्य प्रदेशात गेला तर एकदा इथे भेट नक्की द्या. मुलांनीही मस्त उंटाची सवारी केली. त्यानंतर आम्ही, अ, बोटिंगला गेलो. बोटिंगमध्ये सुरुवातीला आम्हाला थोडी भीती वाटत होती, परंतु माझा मुलगा बोलत होता की मम्मा नदीमध्ये शार्क येईल. त्याला म्हटलं अरे बाळा, शार्क तर नदीमध्ये नसते, ती तर समुद्रात असते. नंतर त्यालाही थोडी भीती कमी वाटली आणि आम्ही देखील बोटीचा छान असा आनंद घेतला. थोडंसं, अ, ज्या ठिकाणी नदीमध्ये पाणी थोडं कमी होतं ना, नंतर तिथे मुलांना थोडंसं पाण्यात देखील खेळायला वेळ मिळाला. तर असा आजचा हा आमचा दिवस होता. ओरछा छोटीशी अशी एक छोटी ट्रिप होती, ज्यामध्ये श्रीरामांचं मंदिराचं म्हणजे श्री प्रभू श्रीरामांचं म-, अ, दर्शन घेतलं. त्यानंतर जहांगीर महल पाहिला, समोरच असलेलं गणपती मंदिर, महादेवांचं मंदिर, तिथेही दर्शन घेतलं आणि त्यानंतर थोडंसं मनोरंजन म्हणजेच बोटिंग किंवा, अ, कॅमलची सवारी झाली किंवा अजून थोडी काही, अ, शॉपिंग वगैरे आम्ही केली आणि त्यानंतर आता आम्ही घरी निघणार होतो. मुलांनीही थोडंसं पाण्यामध्ये छान असा आनंद घेतला. तर आजचा हा दिवस खरंच खूप मस्त आणि आठवणीत राहील असाच होता. तर तुम्हाला आजचा हा माझा व्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. काही चुकलं असेल तर समजून घ्याल इतकं मात्र तुमच्याकडनं अपेक्षा ठेवते. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.